मराठी भाषेला यावर्षी अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारने दिला, ही आनंदाची गोष्ट आहे. कारण आज खेड्यापाड्यामध्ये, आज शहरामध्ये देखील, आज खेड्यापाड्यामध्ये जी बोली बोलली जाते किंवा भाषेबद्दल काम केलं जातं ते नव्याने युवा साहित्य संमेलन हे खेड्यापाड्यापर्यंत सुरू होणार आहे. त्यानंतर ग्रामीण भागामध्ये नवीन वाचनालय सुरू करण्यात येतील. त्याच्यामध्ये जे कर्मचारी, जे जुने वाचनालय होते त्याच्यामध्ये जे वेतन होतं ते कमी वेतनावर काम करणारे त्यांनाही वेतन वाढवलं जाणार आहे. त्याच्यानंतर मराठी बोलीभाषेचा जो शब्दकोश म्हणा किंवा आपण अलीकडे आहे ती मराठीमधले मराठीतले इंग्रजीमध्ये अनुवाद किंवा इंग्रजीतले मराठी हिंदी अनुवाद, हे जे काय भाषेचे जे अनुवाद होणारे पुस्तक आहेत याला देखील केंद्र शासनाकडून भरघोस असा निधी मिळणार आहे. त्याच्यामुळे या बोलीवर देखील काम चांगल्या पद्धतीने होणार आहे. त्यामुळे आता जे दिल्लीमध्ये जे ह्या वर्षी जे साहित्य संमेलन होणार आहे हे खूप आनंदाची आणि उत्साहाची आमच्यासारख्यांना जे आम्ही ग्रामीण भागातून बोलीभाषेतून लिहितो यांच्यासाठी आणि सर्वच सर्व समावेशक लोकांसाठी हे खूप आनंदाची बाब आहे. त्याच्यामुळे राज्य शा राज्य सरकार आणि केंद्र शासन यांचे मी आहे ते या मराठी अभिजात भाषेचा दर्जा दिल्यामुळे आहे ते मी आहे ते त्यांचे शुभेच्छा देतो आणि अभिनंदनही करतो. धन्यवाद.